पेनूर येथे महिला डॉक्टरची आत्महत्या. मोहोळ तालुक्यातील पेनूर येथील एका डॉक्टर महिलेने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली असून जिल्ह्यातील डॉक्टर रुचा रुपनरकर या विवाहित महिलेचे आत्महत्याचे प्रकरण ताजे असतानाच पुन्हा एकदा विवाहित डॉक्टर महिलेने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मोहोळ तालुक्यातील पेनूर येथे डॉक्टर जयश्री प्रशांत गवळी, वय अंदाजे 38 ते 40 वर्ष, या महिलेने आत्महत्या केली आहे. डॉक्टर जयश्री गवळी व त्यांचे पती डॉक्टर प्रशांत गवळी यांचे पेनूर येथे गवळी हॉस्पिटल या नावाने रुग्णालय आहे. त्यांना 3 अपत्य आहेत. शुक्रवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास त्यांनी पेनूर येथील राहत्या घरात विषारी द्रव्य प्राशन केले. त्यानंतर त्यांना दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास पंढरपूर येथील लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले असता उपचारादरम्यान 2 वाजून 20 मिनिटांनी डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. पण डॉक्टर जयश्री गवळी यांच्या आत्महत्येचे कारण मात्र अद्याप समजू शकले नाही.